नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule महापालिका प्रभाग क्रमांक सहा मधून भगवान गवळी हे सलग तिसऱ्यांदा निवडून आले असून त्यांनी मतदारांचे आभार मानले.
घातलेल्या Dhule महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सव्वीसची जी निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये मी प्रभाग क्रमांक सहामधून भगवान शंकर गवळी या ठिकाणी विजय झालो. हा विजय माझा नसून भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आमचे नेते मंडळी, म्हणजे नेते मंडळी म्हटल्यापेक्षा आमचे सर्व आदरणीय सर्व नेते मंडळी यांचा आणि प्रभागातील सर्व माझे मित्रपरिवार आणि नागरिक मतदार बंधू भगिनींचा खऱ्या अर्थाने यांचा विजय आहे. कारण कोणी माझी जात पात न पाहता सर्व नागरिकांनी मला या ठिकाणी भरघोस मतं दिले आणि मतं देत असताना विकास कामावर त्यांनी मला मतं दिले आणि विकास काम फक्त भारतीय जनता पार्टी करू शकते या ठिकाणी मी गवाही देतो आणि पुढे राहिलेले कामं पण मी पूर्ण करेल. आणि हा विजय माझा नसून हा खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीतले सर्व नेते मंडळी, माझे मित्रपरिवार आणि प्रभागातील माझे सगळे मतदार बंधू भगिनींचा हा त्यांचा खऱ्या अर्थाने विजय आहे. आणि मी या सगळ्यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी मला तिसऱ्यांदा निवडून दिल्याबद्दल मी सर्वांना नतमस्तक होऊन या ठिकाणी प्रणाम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.